मराठी भाषेवर, मराठी साहित्यावर अतोनात प्रेम करणाऱ्या सर्वांचे सफर पुस्तकांचे या मराठी यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. अंधाराने सूर्य पाहिला तेव्हा ही कविवर्य नामदेव ढसाळ यांची गोलपिठा या काव्यसंग्रहातील कविता आज आपण ऐकणार आहोत. अंधाराने सूर्य पाहिला तेव्हा, अंधाराने सूर्य पाहिला तेव्हा शब्द हुंकारले, नरकाच्या कोंडवाड्यात किती दिवस राहायचं आम्ही श्वास घुसमटत. नष्टचर्येच्या गटारात सडत होतो आम्ही अगतिक किड्यासारखे आजपर्यंत. लक्तरांत गुंडाळलेली आमची अब्रू गोलपिठ्यावर नागविणाऱ्यांनो, तुमचा ऱ्हास जवळ आलाय. मुक्त छंदाच्या संजीवनीने आम्ही जिवंत झालो आहोत तुमच्या पापाचे छिनालघट फोडण्यासाठी. शब्द म्हणाले, अंधाराने सूर्य पाहिला, अंधाराने सूर्य पाहिला. तुम्हाला जर काय नामदेव ढसाळ यांचा हा कविता संग्रह हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये कविता संग्रहाची लिंक दिलेली आहे, तेथून तुम्ही हा कविता संग्रह ऑर्डर करू शकता. यांसारख्याच मराठी कंटेंटसाठी सफर पुस्तकांच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरील कंटेंट तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर जरूर करा. वाचा, वाचत रहा, आनंदी रहा. धन्यवाद.